नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. Hyderabad road Nawaz hotel या ठिकाणी दहिटणे पाटीजवळ एका अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येत आहे. अधिक माहिती अशी, एम एस तेरा सी व्ही अकरा चौऱ्याण्णव ही मोटरसायकल हैदराबाद रोड हॉटेल नवाज येथून वळून सोलापूरच्या दिशेने निघाली असता पाठीमागून म्हणजेच हैदराबाद रोडवरून सोलापूर शहराच्या दिशेने भरधाव वेगात निघालेली एम एच पंचवीस ए डब्ल्यू झिरो पाच तेवीस फोर व्हीलरने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील अजय गायकवाड वय वर्षे पंचवीस, राहणार सेटलमेंट कॉलनी फ्री सहा नंबर असे जखमीचे नाव आहे. तसेच जखमी अवस्थेत उपचारादरम्यान आदर्श विठ्ठल जाधव वय वर्ष पंचवीस याचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर येत आहे.